महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
या बातमीचे प्रायोजक आहेत सूर्या ट्रॅक्टर्स, शेतकऱ्यांचा खरा साथीदार फक्त पॉवर ट्रॅक सूर्या ट्रॅक्टर्स. कळवण आणि कनाशी येथील सूर्या ट्रॅक्टर्स शोरूमला आजच भेट द्या. अभोणा मटका जुगार आणि अवैध दारू धंद्यावर अभोणा पोलिसांचा धडाका. मटका मालक सुनील बिरारी फरार, मुद्देमाल जप्त. अभोणा पोलीस ठाणे हद्दीत अवैध मटका जुगार व दारू धंद्यावर अभोणा पोलिसांनी पुन्हा एकदा धडक कारवाई करत अवैध धंदे करणाऱ्यांचे तीन तेरा वाजवले असून अवैध धंदे करणाऱ्यांचे चांगलेच धाबे दणाणले आहेत. अलीकडच्या काही दिवसात सुरू असलेल्या या सलग कारवायांमुळे परिसरातील गुन्हेगारी प्रवृत्तींचे मोडतोड करण्यात पोलिसांना मोठे यश मिळाले आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीमती योगिता कोकाटे यांचे मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. दोन ते तीन दिवसापूर्वीच पिंपळे खुर्द, कनाशी आणि गोळाखाल गावात अवैध दारू धंद्यावर मोठी धडक कारवाई करण्यात आली. त्यानंतर आठ नोव्हेंबर रोजी कनाशी येथील पिंपळा रोड परिसरात सुरू असलेल्या मटका जुगार अड्ड्यावर पोलिसांनी छापा टाकलाय. या छाप्यात मिलन क्लोज नावाने मटका जुगार खेळताना व खेळवीत असताना संशयित आरोपी मोहन भीमराव वानखेडे आणि संदीप केशव बोरसे यांना ताब्यात घेण्यात आले. दरम्यान मटका मालक सुनील बिरारी राहणार कनाशी हा मात्र फरार असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत. याचबरोबर अभोणा गावातील शास्त्रीनगर येथे मीरा अनिल पवार हिच्या ताब्यातून आठ लिटर गावठी हातभट्टीची दारू जप्त करण्यात आली असून तिच्याविरुद्ध दारूबंदी कायदा कलम पासष्ट ई प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्याचप्रमाणे कनाशी येथील केशव उर्फ भाऊसाहेब मुरलीधर अहिरे यांच्याकडून प्रिन्स संत्रा देशी दारूच्या नव्वद एम एलच्या तेवीस बॉटला जप्त करण्यात आल्या. तर हिंगडवाडी गावातील हिरुबाई कौतिक पगारे यांच्या ताब्यातून अकरा बॉटल्या देशी दारूच्या जप्त करण्यात आल्या आहेत. या दोन्ही आरोपींविरुद्ध दारूबंदी कायदा कलम पासष्ट ई अंतर्गत गुन्हे नोंदविण्यात आले. सलग झालेल्या कारवायांमुळे अभोणा पोलीस ठाणे हद्दीतील अवैध धंदे करणाऱ्यांमध्ये चांगलीच खळबळ उडाली आहे. पुढील काळातही अशीच कारवाई सातत्याने सुरू राहणार असल्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीमती योगिता कोकाटे यांनी सांगितले. तसेच नागरिकांनी अशा अवैध धंद्याची माहिती पोलिसांना दिल्यास त्यांचे नाव गुप्त ठेवले जाईल असेही त्यांनी स्पष्ट केले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी वृत्त संकलन विभाग, अभोणा, कळवण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.